कुणबी नोंदी सापडलेल्या मराठा बांधवांना आणि त्यांच्या सगळे सोयऱ्यांना ओबीसी कोट्यातून आरक्षण देण्याचा मार्ग सरकारनं मोकळा केलेला आहे. त्याबाबतची अधिसूचना सत्तावीस जानेवारीला सरकारनं जारी केली आणि या अधिसूचनेवर सोळा फेब्रुवारीपर्यंत सूचना आणि हरकती मागवलेल्या आहेत. या सरकारच्या प्रस्तावित निर्णयाला समाजाच्या विविध थरातून विरोध होतोय, मतमतांतर व्यक्त होत आहेत. खुद्द सरकारमधूनच या निर्णयाला आता विरोध होऊ लागलेला आहे. केंद्रीय मंत्री नारायण राणे असतील किंवा राज्यातले बडे मंत्री छगन भुजबळ यांनी सुद्धा या निर्णयाला विरोध केलेला आहे. तेच छगन भुजबळ आज आपल्यासोबत साम टीव्हीच्या या विशेष मुलाखतीत आहेत. आपण त्यांच्याकडनं या सगळ्या निर्णयाची, त्यांची नेमकी या निर्णयाबाबतची काय भूमिका आहे आणि कशा पद्धतीनं पुढची वाटचाल त्यांची या निर्णयाबाबतची असेल, सरकारनं त्यांचं म्हणणं मान्य नाही केलं तर छगन भुजबळांची पुढे काय भूमिका असेल, अशा विविध मुद्द्यांवर त्यांना बोलतं करणार आहोत. भुजबळ साहेब, साम टीव्हीच्या या मुलाखतीत आपलं स्वागत आहे. हा जो निर्णय, प्रस्तावित निर्णय किंवा अधिसूचना सरकारनं सत्तावीस तारखेला जारी केली होती, त्यावेळेला तुमची पहिली प्रतिक्रिया अशी होती की या निर्णयामुळे मराठा समाजाच्या पदरात काहीच पडलेलं नाही आहे. मराठा समाजाला ओबीसीतून आरक्षण मिळण्याचा मार्ग मोकळा जरी झाला असला तरी मराठा समाजाला यापेक्षा अधिक ओपनमध्ये असताना आणि ई डब्ल्यू एसचं आरक्षण मिळणं हे अधिक चांगलं होतं. या सतरा टक्क्यांमध्ये उलट मराठ्यांचं अधिक नुकसान होईल. पण दुसरीकडे तुम्ही आता या निर्णयाला पण विरोध करताय. या दोन्ही भूमिकांमध्ये विरोधाभास वाटत नाही?
असं आहे की मराठा समाजाचा फायदा तो एस डब्ल्यूमध्ये जो होता, म्हणजे दहा टक्के वाढी, त्याच्यामध्ये पंच्याऐंशी टक्के मराठा समाजाचेच लोक होते. ओपनचे उरलेले चाळीस टक्के त्याच्यातसुद्धा मराठा समाजाचे लोक, म्हणजे मराठा समाजाचा फायदा होता, कारण ते दहा टक्क्यामध्ये ते एकटेच होते. पण पंच्याऐंशी दहा टक्के जे होते त्याच्यामध्ये पंच्याऐंशी टक्के लोक मराठा समाजाचे सरकारचं म्हणतात.
स्वतः सरकारनेच ते
नंतर चाळीस टक्के जे उरत आहे त्याच्यामध्ये सुद्धा मराठा समाज ते कॉम्पीट करत होते, म्हणजे त्यांचा फायदा जास्त होता, बरोबर. आता इथे जे आहे, इथे आता सतरा अठरा टक्क्यामध्ये जे आहे तीनशे चौऱ्याहत्तर जातीमध्ये हा एवढा मोठा सगळा समाज आणून तुम्ही बसवला. आता त्या मराठा समाजाचं तिकडे ते समुद्रात पोहत होते, त्याचा ते एका बावडीमध्ये पोहायला आले, म्हणजे त्यांचं ते नुकसान झालं. पण इकडे आमचं सुद्धा नुकसान झालं, कारण आम्ही जे तीनशे चौऱ्याहत्तर अगोदरच जे आहे लहान लहान समाजाचे लोक, गारुडी, नंदीबैलवाले, अमक तमक, धनगर, वंजारी, माळी, सुतार, लोहार, लहान लहान समाजाचे लोक, भटक्या समाजाचे लोक, विमुक्त भटक्या जाती जमाती सगळे त्याच्यामध्ये हे सगळे येऊन बसले, मोठा मोठा समाज. तर मग आता ह्या लहान समाजाच्या लोकांना काय भेटणारच नाही, कोणालाच काय भेटणार नाही. छत्रपती शाहू महाराजांनी ज्या वेळेला आरक्षण द्यायचं ठरवलं आणि त्यांना विचारलं हे आरक्षण कशाला देताय तुम्ही, तर त्यांनी जे उदाहरण उदाहरण दिलं होतं घोड्याच्या पागीमध्ये त्या लोकांना नेऊन की तिथे चंदी टाकली म्हणजे चारा टाका, आणि सांगितलं की आता जे दुबळे घोडे आहेत त्यांना सोडा. तर दुबळे घोडे गेले आणि ते खायला लागले. आता म्हणाले ते ते मजबूत जे घोडे आहेत आपले त्यांना सोडा. मजबूत जे आहेत बलदंड घोडे जे आहेत ते आले आणि त्यांनी जे आहेत ह्या दुबळ्या घोड्यांना ज्या लाथा घालून बाजूला केलं आणि तो संपूर्ण जो आहे ती तो चारा जो आहे हा त्या बलदंड घोड्यांना मिळाला. आता नेमकं ते होणार आहे ते की हे जे लहान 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 समाज आहे तिथे ही सगळी मंडळी आली की ज्यांच्याकडे साखर कारखाने त्यांच्याकडे आहेत, अर्ध्यापेक्षा जास्त आमदार त्यांचेच आहेत, मुख्यमंत्र्यांपासून अनेक मंत्री त्यांचेच आहेत, दूध संस्था त्यांच्याच आहे, शिक्षण संस्था त्यांच्याच आहेत, जिल्हा परिषदा त्यांच्याच आहेत, ह्या सग बँका त्यांच्याकडेच आहेत. अशी बलदंड मंडळी ज्या वेळेला त्या तिथे येईल तेव्हा ह्या लहान समाजाचं जे आहे आरक्षण संपलेलं असतं. त्यामुळे आमचं नुकसान आहे, आमचं पण नुकसान झालं. एका अर्थी त्यांना फक्त आम्ही ओबीसीमध्ये आलो याचा आनंद नाही. आता या ओबीसीमध्ये एक सुद्धा मनुष्य आता सरपंच सुद्धा होणार नाही.
हम्म.
त्यामुळे सगळं कुणबी मराठा मराठा कुणबी म्हणून तिथे येणार. कुणबी म्हणून आले तर गोष्ट वेगळी, मराठा कुणबी कुणबी मराठा म्हणून येणार. म्हणजे मग दुसऱ्या समाजाचा कुठेच एक सुद्धा राजकीय फायदा कुठे राहणार नाही, तो राहणार नाही. नोकऱ्यांमध्ये सुद्धा सगळे तिकडेच तेच जातील, शिक्षणात तेच जातील. जे ज्या सोयी ज्या ओबीसीसाठी निर्माण तुम्ही करता त्या सगळ्यांचे सगळ्या सोयी यांच्याकडेच जाणार, तर बाकीच्या लोकांना काहीही मिळणार नाही.
पण ज्या वेळेला मागासवर्ग आयोग स्थापन झाला होता, राष्ट्रीय मागासवर्ग आयोग, त्यावेळेला एक अशी भूमिका अभिप्रेत होती त्या अंतर्गत की दर दहा वर्षांनी आरक्षणाचा एक रिव्ह्यू घेतला जावा.
घ्या ना तुम्ही आरक्षण दहा दहा वर्ष घ्या ना, नाही पण त्याच्या अगोदर जे आहे काय जाती जनगणना करा ना, ते जसं तुम्ही म्हणता तशी जाती जनगणना सुद्धा करा.
तीच प्रक्रिया जर या प्रक्रियेतनं पार पडत असेल तर मग विरोध का? हम्म.
जर तुम्ही जे मराठा समाजाचं जे आहे दहा दिवसात आणि पंधरा दिवसामध्ये सर्वेक्षण करू शकता साडेतीनशे कोटी रुपये देऊन आणि सगळं सरकार कामाला लावून, तो भले आणखीन एक महिना लागेल.
हम्म.
ती मागणी बी जे पीने पण केली, चंद्रशेखर बावनकुळे, ती अजितदादा पण म्हणाले, काँग्रेस तेच म्हणत आहे, पवारसाहेब तेच म्हणताय, मग करा ना जाती जनगणना करा काय, आणि हे पण करा त्याच्याबरोबर, आमचं काही म्हणणं नाही काय, परंतु तुम्ही फक्त जे आहे आम्हाला बाहेर काढण्यासाठी ते जे बाळासाहेब सराटे केस सुरू आहेत हायकोर्टामध्ये किंवा एक ते काही दहा वर्ष अमुक तमुक त्यांचं जे आता पुन्हा एकदा हे झालं पाहिजे, आणि त्याच वेळेला हे लोक बेकायदेशीर सगळे ओबीसी आतमध्ये घुसलेले आहेत, त्यांना बाहेर काढा, म्हणजे एकीकडून आम्हाला सगळ्यांना बाहेर काढा, दुसरीकडून सगळा मराठा समाज कुणबी म्हणून तुम्ही आतमध्ये घ्या आणि ओबीसीचं त्यांना आरक्षण द्या. खरं म्हणजे दहा टक्के आरक्षण जे एस डब्ल्यूमध्ये
आर्थिक मागासांना
जे मोदी साहेबांनी दिलं त्याच्या पाठीमागचा हेतू हाच होता की महाराष्ट्रामध्ये मराठा, गुजरातमध्ये पटेल, कुठे गुजर असतील, कुठे जाट असतील, कुठे कांपू ज्या आहेत, ज्या जाती आहेत, ज्या मोठ्या जाती आहेत, त्यांची मागणी होती की आम्हाला पण काहीतरी मिळालं पाहिजे. त्यांच्यासाठी हा दहा टक्के जे आहे वेगळा त्यांनी मुद्दा दिला. आणि त्याच्यामध्ये हिंदुस्थानातल्या सगळ्यांचे आरक्षण आंदोलन थांबली, पण आणि मराठा समाजाला सुद्धा जे आहे साडे म्हणजे दहा टक्क्यामधले साडेआठ टक्के त्या एकट्या समाजाला सुद्धा मिळालं.
मोठा भाग त्यातला
मग ते मोठा मोठा म्हणजे काय आता साडेआठ टक्के म्हणजे किती झाले, तर साडेआठ दहा टक्क्यातले साडेआठ टक्के म्हणजे किती झाले, पंच्याऐंशी टक्के झाले संपूर्ण जवळजवळ.
मोठा भाग त्यांना मिळाला.
आता ते मुळे त्यांनी शांत राहायला पाहिजे होतं, त्यांनी परत सुरू केलं की नाही. सुरुवात काय झाली की आमचे काही नोंदी आहेत त्या निजामशाहीमध्ये अडकलेल्या आहेत, त्याचा अभ्यास करा. मला मुख्यमंत्र्यांनी सुद्धा त्यावेळेला विचारलं, बाबा कुणबी नोंदी त्यांचं म्हणणं असं आहे की असं असं आहे ते करा समिती वगैरे आणि ते शोधून काढा. म्हटलं काय हरकत नाही, कुणबी आता अगोदरच जे आहे कुणबी आलेले आहेत आमच्याकडे दोन हजार चारपासून मराठा कुणबी पण त्याच्यामध्ये आले, पण आता कुणबी त्यांच्या नोंदी जर असतील तर शोधा ना, माझं काय म्हणणं. मग त्यांनी काय सांगितलं, पाच हजार सापडला, तिकडे जाता येत नाही, मग तो ऐकायला तयार नाही ते मराठा नेते. मग म्हणाले नाही तेरा हजार, मग पंधरा हजार, मग म्हणाले सगळ्या मराठवाड्यामध्ये सगळ्या मराठा समाजाला कुणबी करा. मग सांगितलं नाही सगळ्या महाराष्ट्रामध्ये हे करा. मग सांगितलं नाही आम्हाला ओबीसीमध्येच टाका. ह्या सगळ्या एक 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 आणि आता एकाला प्रमाणपत्र मिळालं सगळं सगळ्या सोयऱ्यांना सुद्धा ते मिळालं पाहिजे.
तुम्ही जो नोंदींचा
हा हा जो संदेश आहे हा ज्यांना आरक्षण पाहिजे होतं, जे खरोखरच कुणबी होते, त्यांनी ते सर्टिफिकेट मिळवले होते ना.
हम्म.
हां, अख्ख्या महाराष्ट्र आणि ते पण तुम्हाला ओबीसी. मला एक आज प्रश्न विचारायचा आहे सगळ्यांना.
हम्म.
आपल्याला माहिती आहे की ज्या वेळेला जरांगेंना मुख्यमंत्र्यांनी पत्र वगैरे दिले आणि मागच्या एका मीटिंगमध्ये छत्रपती शिवरायाची शपथ
दसऱ्याच्या मेळाव्यामध्ये
त्यांनी घेतली होती की मी मराठा समाजाला आरक्षण मिळवून देईल, बरोबर ना.
हम्म.
आता मराठा समाजाला आरक्षण मिळवून देण्यासाठी राईट ऑर रॉंग, पण तो एक आयोग आहे, ते कामाला लावलेलं आहे त्यांनी, त्याचं सर्वेक्षण सुरू आहे. नंबर एक, ते अजून पूर्ण झालं का?
नाही
नाही. क्युरेटिव्ह पिटिशन मराठा समाजाला आरक्षण मिळालं म्हणून तिथं लढाई सुरू आहे, ते काही झालं का?
नाही, अजून निर्णय येणं अपेक्षित आहे.
म्हणजे काही झालं नाही, बरोबर ना. मग मुख्यमंत्री असं म्हणाले की मी शिवरायाची शपथ घेतली होती, ती मी पूर्ण केली. पडून बघा, बोलत नाही. जरांगेच्या भेटीमध्ये पत्र देताना मी छत्रपतींची शपथ घेतली होती, ती पूर्ण केली असं म्हणाले ते. म्हणजे हीच ना.
म्हणजे मुख्यमंत्र्यांनी स्वतःचं राजकारण करण्यासाठी असं केलं असेल?
नाही नाही, मला पुढे ऐका की शपथ पूर्ण केली म्हणजे तुमचं अजून आयोगाचं काम झालं नाही, तुमचं क्युर क्युर पिटिशनचं काम झालं नाही, पूर्ण कशी शपथ झाली? तर कुणबी सर्टिफिकेट सगळ्यांना दिले आणि ओबीसीमध्ये आणलं, माझी शपथ पूर्ण झाली.
म्हणजे मुख्यमंत्री, तुमचा बोलण्याचा मतितार्थ आहे की मुख्यमंत्र्यांनी स्वतःच्या राजकारणासाठी हा निर्णय घेतलाय.
त्यांना विचारा, ते जे काय बोलले त्याचं मी विश्लेषण केलं की ते म्हणाले की मी छत्रपती शिवाजी महाराजांची शपथ घेतली, ती आज पूर्ण झाली. पूर्ण कशी काय झाली? कारण आयोगाचं तर काम सुरूच आहे, मराठा समाजाला आरक्षण दिलं, आयोग तिकडे क्युरेटिव्ह पिटिशन सुरू आहे. हां, मग शपथ पूर्ण झाली. मग एकच मार्ग आहे, शपथ पूर्ण झाली कारण तुम्ही सर्व मराठ्यांना जे आहे कुणबी सर्टिफिकेट देण्याचं ठरलं आणि त्याप्रमाणे कामाला सुरुवात केली सगळी सोयरे.
पण तुम्ही गेल्या चार साडेचार महिन्यांपासून भूमिका मांडताय, सरकारमध्ये स्वतः आहात, सरकारच्या अनेकदा सरकार विरोधात पण तुम्ही भूमिका मांडलेली आहे. हा निर्णय घेताना तुम्हाला विश्वासात घेतलं गेलं नाही?
हे पहा, पहिल्यांदा जो विश्वासात घेतला आम्हाला की निजामशाहीमध्ये
हम्म.
ज्या नोंदी आहेत त्या ओके. नंतर सर्व पक्षीय समिती झाली, त्यावेळेला सुद्धा असं की ओबीसीला धक्का न लावता आरक्षण मराठा समाजाला देण्याचा प्रयत्न. मला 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 तुम्ही सांगा ना, त्याच्यासाठी फार मोठं पी एच डी करण्याची तुम्हालाही आवश्यकता नाही आणि सामान्य एखाद्या ग्रस्ताला पण आवश्यकता नाही की जिथे जे आहे ओबीसी आहे, जिथे दहा लोक एका घरात राहतात ओबीसी समजा, त्यांच्या वाट्याचं दहा लोकांचं आहे, ते तुम्ही बाहेर तुम्ही जर पंचवीस लोक भरले तर त्या मूळ याला धक्का लागला की नाही, किंवा जे दुबळे घोडे होते त्यांच्यामध्ये बलदंड घोडे गेल्यानंतर लाथा घालून शाहू महाराजांच्या भाषेमध्ये त्या घोड्यांना बाजूला करण्यात आलं.
आता इथे म्हणतात धक्का लावत नाही आहे. आवाका कमी होईल का?
त्यांना धक्का लागला की नाही? आता याच्यासाठी फार मोठं काय कमिटी नेमायची काही गरज आहे का?
अगदी गरज नाही आहे, पण मी तुम्हाला हेच विचारतोय. काल तुम्ही ओबीसी सर्व पक्षीय नेत्यांची बैठक घेतली, त्याच्यात तुमची चर्चा झाली, काही ठराव तुम्ही पारित केले, राज्य मागासवर्ग आयोगाचं पुनर्गठन करा किंवा कुणबी नोंदींसंदर्भातला आदेश मागे घ्या आणि इतरही तीन चार ठराव आहेत.
हो केली,
पण ज्या सरकारने, म्हणजे तुमचंच सरकार आहे, तुम्ही स्वतः सरकारचे भाग आहात, निर्णय घेताना तुम्हाला विश्वासात घेतलं नसेल तर तुम्ही आता हे जे ठराव केलेत ते मान्य होतील असं तुम्हाला वाटतं सरकारकडून?
ते नाही झालं म्हणण्यात अजून आहे ना, अजून ह्या देशाची न्यायव्यवस्था जिवंत आहे आणि रस्त्यावर आंदोलन करण्याचा जो आहे ओबीसीचा गोरगरिबांचा मागासवर्गाचा हक्क जो आहे तोही जिवंत आहे. जाऊ ना लोकांच्या न्यायालयामध्ये जाऊ, जातोच होतो आम्ही.
आता आता न्यायालयाचा न्यायालयाचा तुम्ही विषय काढला, या अगोदर सुद्धा दोन वेळा आरक्षण दिलं गेलं. दोन हजार चौदा साली ते दिलं होतं पृथ्वीराज चव्हाण सरकार, ज्या सरकारचे तुम्ही भाग होतात. दोन हजार अठरालाही दिलं गेलं. दोन्ही वेळा ट्रिपल टेस्ट असेल किंवा तांत्रिक मुद्द्यावर सरकारनं काही सुप्रीम कोर्टानं काही मुद्दे उपस्थित करत ते दोन्ही वेळा रद्द केलं. याही वेळेला अनेक कायदेतज्ञ असं म्हणतायत की सगळे सोयऱ्याची व्याख्या ही स्पेसिफिक नाही आहे, त्यामुळे हे कायद्याच्या कसोटीवर टिकणार नाही.
नाही नाही सगळे
असं सगळं असताना तुम्हाला भीती कसली वाटते मग?
नाही नाही तुम्ही कुणबी सर्टिफिकेट देऊन टाकले ना चोपन्न लाख लोकांना.
अजून प्रक्रिया सुरू झालेली नाही आहे.
नाही नाही सुरुवात झाली, सुरुवात झाली झाली सुरुवात.
आता ही तुमची माहिती आहे,
चो कुणबी सर्टिफिकेट देण्याचं काम सुरुवात झालेलं आहे.
ती शिबिरं देऊन ज्यांच्या नोंदी सापडल्यात त्यांना दिल्या, त्याच्यात त्याच्यात दुसरा एक मुद्दा,
दिला नोंदी सापडल्या म्हणजे कशा? अहो त्यांना त्याच्या त्या कशा काय नोंदी म्हणजे अशा की तुम्ही कुणबी आहात?
त्याच्यात दुसरा
हा हो. अरे पण त्याची काही चौकशी बिकशी?
नाही, नोंदी नोंदींच्या बाबत तर मी येतोच, पण ज्या नोंदी ज्यांना ज्यांच्या सापडल्यात त्यांना दिलेल्या आहेत. सगळे सोयऱ्यांना अजून नोंदीची प्रक्रिया म्हणजे सगळे सोयऱ्यांना देण्याची सुरू झालेली.
अहो तो तर पुढचा पार्ट काय, पण ज्यांना तुम्ही आता कुणबी सर्टिफिकेट द्यायला सुरुवात केलेली आहे काय, मराठा उपोषणकर्ते नेते काय म्हणाले?
हम्म.
घेईल तर मराठा समाजाला आरक्षण ओबीसी मध्येच घेईल.
ओबीसीत हवं.
आणि मगच ते गेले ना परत, म्हणजे त्यांचा हेतू सफल झाला. म्हणजे काय झालं, ओबीसी मध्ये आरक्षण मराठा समाजाला दिलं त्याने आणि शपथ पण पूर्ण झाली आणि त्यांची पण शपथ पूर्ण झाली.
आता ज्या
आता आणखी तुमच्या मनामध्ये संशय काय यायला पाहिजे?
नाही पण आता ज्या नोंदी सापडतायत, स्वतः काल बबनराव तायवाडे म्हणजे जे ओबीसी नेते आहेत, ज्या नाही नाही ज्या नोंदी
काय नोंदी सापडतात, कशा सापडतात, काय सापडतात? पहिल्यांदा माझा पहिला मुद्दा आहे की या नोंदी वगैरे जे जे आहेत ना, जी काही कमिटी नेमली ती बेकायदाच आहे, कारण हा अधिकार फक्त आयोगाचा आहे.
हम्म. प्रक्रिया बरोबर, कोणाचंही मागासलेपण तपासणे आयोगाला अधिकार बहाल केले आहे.
काय तुम्ही आता बाहेर हा बाहेरचे दोन तीन लोक, तुमचा काय अधिकार आहे? तुमचा अधिकार नाहीच. काय त्याच्यामध्ये बेकायदेशीरच आहे.
या अगोदर राणे समिती
ते आयोगाकडे तुम्ही जा जायला पाहिजे, त्यांनी त्यांनी काम करावं. पण आयोगाने सुद्धा जे आहे एक पद्धत सगळ्यांना आखून दिलेली आहे की काय काय सर्टिफिकेट पाहिजे, काय काय पाहिजे. दोन दोन चार चार पाच पाच महिने त्यांची जी पडताळणी होते काय हे सगळं घेऊन आणि करून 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 इकडून तिकडून तिकडून काढून सगळे जे आहेत मराठा समाजाला भरले.
हम्म.
काय मराठा समाजाला आनंद जो त्यांनी साजरा केला, मिरवणुका काढल्या, आम्हाला वाटेल तशा घाणेरड्या घाणेरड्या शिवाय रात्रभर देत बसले. तो जो आनंद काय झाला त्यांना की आम्हाला आरक्षण मिळालं. म्हणजे कशात मिळालं आरक्षण?
ओबीसी प्रवर्गातून.
मग आणखीन काय पाहिजे?
माझा एक हे आहे की नोंदीबाबत मतमतांतर आहेत. अनेक लोकांनी या नोंदीबद्दलच संशय उपस्थित केला, तुम्हीही केला की या नोंदी खऱ्या नसाव्यात. पण या नोंदी अशा आहेत, काल तायवाडेंनी जो मुद्दा उपस्थित केला की सत्तावन्न लाखांपैकी अडतीस लाख एकोणचाळीस लाख या नोंदी पूर्वीच होत्या, वीस त्यांना अगोदरच आरक्षण मिळत होतं,
बरं ठीक आहे, मान्य केलं. वीस लाख आहे, मग मग ते अडतीस लाख लोक जे होते ते अगोदरच कुणबी सर्टिफिकेट घेत होते.
घेत होते.
मग हे वीस लाख लोक कुठे गेले होते? त्यांनी का नाही घेतलं अगोदर? कारण ते बसतच नव्हते. त्याचे थोडेफार राहिले असतील, बाकीचे बसतच नव्हते. त्या सगळ्यांना जे आहे असं माझं, आणि ते जे आहे ते कायदेशीर झालेलं नाही.
पण हा आता तुम्ही तुम्ही जी आता भूमिका मांडताय, ओबीसींना एकत्रित करून तुम्ही हा लढा पुढे नेऊ इच्छिता, कायदेशीर पातळीवर असेल किंवा मग तुम्ही म्हणताय तसं जनतेच्या न्यायालय, पण आता हा विरोधाचा सूर तुमच्या विरोधात एक एक ओबीसी मधनच येऊ लागलाय.
देणार लोकशाही मार्गाने काय असेल ते करू आम्ही.
तायवाडे जे म्हणतायत, तायवाड्यांचं म्हणणं नाही नाही तायवाडेंचं जे म्हणणं आहे की भुजबळांच्या भूमिकेशी आम्ही सहमत नाही आहोत, कारण ह्यांना अगोदरच आरक्षण
ठीक आहे ठीक आहे, परत परत तायवाडे तायवाडे राहू दे आता. बरं नाही चालते नाही आहे काय
लढाई अवघड होते असं वाटत नाही. पण
काही नाही. नगरच्या तीन तारखेच्या मिटिंगला या, मग तुम्हाला कळेल की लढाई किती जोरात आहे ते.
या अगोदर मंडल आयोगाच्या मुद्द्यावरून तुम्ही बाळासाहेबांची साथ सोडली होती. मंडल आयोग नव्वदच्या दशकात ज्यावेळेला आला तेव्हा बाळासाहेबांची भूमिका आणि तुमची भूमिका यात तफावत होती आणि त्यामुळे तुम्ही नाराज होऊन शिवसेना सोडली होती. आजही तुम्ही पक्षात एकाकी पडल्याचं दिसतंय. तुमच्या भूमिकेबद्दल काल प्रफुल्ल पटेलांनी असं म्हटलेलं आहे की भुजबळांची ही भूमिका ही समता परिषदेच्या मार्फत मांडलेली आहे, पक्षाची ती अधिकृत भूमिका नाही आहे. आता भुजबळ काय करणार?
माझी भूमिका ही मांडत राहणार. काय शेवटी पक्ष काय, सरकार काय, ही जनता करते. जनता महत्त्वाची आहे. त्या जनतेमध्ये मी जातोय, माझी भूमिका मांडतोय.
पण पक्षातनं
त्याची त्याला आणि त्याला त्याची ना नाही आहे, ते माझं काम करतोय. काय आणि जर जनता जर जनतेचा उठाव झाला आणि माझ्या बाजूने आले तर मग त्यांना कुणाला तरी भूमिका घ्यावीच लागेल सगळ्यांना.
पण सरकारमधनं तुम्हाला पाठिंबा मिळत नाहीये, पक्षातून पाठिंबा मिळत नाही.
मला मला कोणाची कोणाच्याही पाठिंब्याची गरज नाही. मला हे जे पिछडा विमुक्त भटक्या जाती आणि ओबीसी आणि मागासवर्गीय समाज त्यांचा पाठिंबा मला मिळाला, तो मला पुरेसा आहे. आणि त्यांच्या भल्यासाठी त्यांच्यावर होणाऱ्या अन्यायाच्या विरुद्ध छगन भुजबळ उभा राहणार. मग तो पक्ष असेल, ते आमदारकी असेल, ते मंत्रिपद असेल. आता तुम्हीच सांगितलं की त्यावेळेला जीव धोक्यात घालून मी शिवसेना सोडलेली आहे, त्याच्यावरून तुमच्या लक्षात यायला पाहिजे होतं सगळं.
अतिशय मोठ्या मोठं भाष्य करताय तुम्ही. जर तुम्हाला सरकारमधून आणि पक्षातून पाठिंबा मिळाला नाही तर छगन भुजबळ मंत्रिमंडळातून बाहेर पडणार का आणि पक्षातून बाहेर पडणार?
नाही नाही त्यांनी काढावं ना, उलट का नाही कॉम्प्लीट त्यांनी काढावं, हां त्यांनी काढावं, पक्षाने काढावं, काय आमदारकी रद्द करावी, सरकारमधून काढावं.
म्हणजे तुम्ही कारवाईची वाट बघताय.
मी माझं काम सोडणार नाही.
अतिशय मोठं स्टेटमेंट आहे, पक्षाच्या विरोधात किंवा सरकारच्या विरोधात हे स्टेटमेंट म्हणावं लागेल. छगन भुजबळ छग छग
तुम्हाला काय म्हणा ते, मी हे जनतेच्या बाजूचं सर्टिफ जे स्टेटमेंट आहे, जी जनता गरीब आहे, मागासवर्गीय आहे या राज्यातले चौऱ्याहत्तर पंच्याहत्तर टक्के त्यांच्या बाजूचं माझं स्टेटमेंट आहे आणि मी त्यांच्याबरोबर बोलतो. शेवटी तीच जनता जी आहे पक्ष घडवत असते, मंत्रिमंडळ सरकार घडवत असते, लक्षात ठेवा.
तुम्हाला या सगळ्या ओबीसी लढ्यामध्ये एक ओबीसींचं नेतृत्व सहजपणे आता तुमच्या हाती आलंय, सुकाणू तुमच्याकडे आलंय असं नाही.
सहजपणे ते काय आजच तुम्हाला मग तुम्हाला काय माहीतच नाही.
तुम्ही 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 तीन चार दशकांपासून ते मुद्दे मांडताय, समता परिषद तीन चार दशकांपासून म्हणतोय मी.
नाही, तीन चार वर्ष नाही, पस्तीस वर्ष दशकापासून.
हा,
तुम्ही पाहिली का पाटण्याची सात लाखाची सभा?
तुमच्या समता परिषदेचे पाहिले पाहिले,
तुम्ही दिल्लीची रामलीला मैदान फुल केलेलं पाहिलं का? पाहिलं का जयपूरची सभा? मध्य प्रदेश कुठे नाही गेलो मी, हरियाणा, पंजाब.
पण पुन्हा हे नेतृत्व
म्हणजे मी आज नाही बोलत आहे, म्हणजे मला काहीतरी मोठं नेतृत्व पाहिजे म्हणून कोणीही नेतृत्व करावं, मी त्याच्या पाठीमागे उभं राहायला तयार आहे. नेतृत्व नेतृत्व सोडून शेवटी नेतृत्व कशाला हवं असतं? तुम्हाला फार मोठ्या पदावर जाण्यासाठी, ज्या पदाचीच मला पर्वा नाही, मग काय प्रश्न आहे? मग काय प्रश्न? आज सांगतो मला कुठलंही पद नको, चला. मग
आता हा जो मुद्दा तुम्ही मांडताय, सरकार या मुद्द्याकडे कशा पद्धतीने पाहिल हे येत्या काळात येत्या येत्या काळात स्पष्ट होईल.
त्यांना विचारा.
पण भुजबळ आता कोणत्या टप्प्यावर कशा पद्धतीने पुढे लढाई नेणार आहे?
हे का काल जाहीर केलं आम्ही, एक तर लाखोच्या संख्येनं जे आहे हे सगळे सोयरे जे आहे ते त्याला त्यांनी हरकती मागवून त्या हरकती आमच्या जातील.
हम्म.
एक तारखेला जे आहे सर्व M L A, M L C, खासदार, तहसीलदार, तहसील ऑफिस ही सगळीकडे जे आहेत ते लहान लहान सगळे समाज एकवटून त्यांना सांगते आमचं आरक्षण वाचवा काय, आणि जे जे काय आम्ही ते सांगू त्याच्याप्रमाणे ते ते करणार, ते काल सांगितलं तुम्हाला.
हम्म.
त्याच्यानंतर तीन तारखेला आमची रॅली होईल आणि नंतर मराठवाड्यातून ओबीसी एल्गार यात्रासुद्धा सुरू होईल.
यात्रा
आमचं काम जे आहे लोकशाही मार्गाने लोकांना जागृती करणं आणि सरकार दरबारी आणि इथे असतील दिल्लीतले लोक असतील त्यांच्या हे लक्षात आणून देणं की कुठेतरी अन्याय होतो आहे, कुठेतरी एक संताप आहे, दुःख आहे, त्याला वाचा फोडायचं काम आम्ही
सरकारने नाही ऐकलं तर,
आम्ही काही इतरांसारखे पिस्तूल घेऊन फिरणार नाही, काय गोळ्या झाडणार नाही आणि अशा कोणाला पकडलं सांगणार नाही की सोडा म्हणून याला. आम्ही पूर्णपणे लोकशाही मार्गाने काम करतो.
पण सरकारने यानंतरही तुमचं
कोर्ट कोर्ट पण आहे ना. आणि हे पहा, आंदोलन कुठलंही असेल काय आंदोलन प्रामाणिकपणे करायचं आहे, त्या आंदोलनाला यश मिळेल कदाचित.
हम्म.
नाही दुर्दैव असं आहे. मला असं वाटतं की माझ्या आंदोलनात नक्की यश मिळेल, कारण गोर गरीब जनता आज रडते आहे काय, आणि माझ्यासारखे लोक त्यांना मारायला मारतायत, त्यांना शिव्या देत आहेत, घाणेरड्या घाणेरड्या शिव्या देत आहेत आणि जबरदस्त दादागिरी, एक दहशत निर्माण केली आहे जी कदाचित कुणीच निर्माण केली नसेल इतिहासामध्ये, अशी दहशत आज महाराष्ट्रामध्ये निर्माण झाली. मगाशी एक महाराज आले होते, काय अक्षरशः रडत होते. कीर्तनकार महाराज, म्हणजे काय चाललंय राज्यामध्ये, किती घाणेरड्या शिव्या घालतायत, एक एक तास एकाच ठिकाणावर घाणेरड्या घाणेरड्या प्रत्येकाला देत आहेत, काय चाललं आहे कधी पाहिलं नाही रडत.
पण आता गेल्या काही दिवसांपासून जर पाहिलं तर वैचारिक भूमिका असेल किंवा तात्विक लढाई वाटत होती जरांगे म्हणजे मराठा विरुद्ध ओबीसी, पण आता ही लढाई जरांगे विरुद्ध भुजबळ अशी वैयक्तिक स्तरावर आलेली आहे.
नाही नाही, जरांगे बिरांगे नाही हो, मी त्यांचं नाव बघ. ही लढाई आमची जी आहे न्यायासाठी, न्याय देणाऱ्या ज्या ज्या व्यवस्था असतील त्यांच्या कानावर आमचा आक्रोश गेला पाहिजे म्हणून ही लढाई आहे. मग तो कोणाकोणाकडे असेल, वेगवेगळे पक्ष असतील न्याय देण्यासाठी, कदाचित कोर्टसुद्धा असेल, सरकारसुद्धा असेल, कदाचित दिल्लीतले लोक असेल, तो आक्रोश आम्हाला ज्या त्यांच्यापर्यंत न्यायचा.
एक पुढच्या टप्प्यावर एक मुद्दा महत्त्वाचा ठरतो. तुम्ही आता मगाशी बोलताना पण म्हटलात की जातनिहाय जनगणना करण्याची गरज आहे, तर यासाठी तुम्ही सरकारवर काही वेगळा दबाव बनवणार?
करा ना, सांगितलं, पत्रसुद्धा दिलं, वारंवार मागणीसुद्धा केली, करा ना.
केंद्रात भाजपचं सरकार आहे, तुमचं इथे सरकार आहे, आता वाट कसली पाहत?
अहो मी सांगितलं ना त्यांना, बीजेपीने पण ते चंद्रशेखर बावनकुळे म्हणाले, अजितदादा पवार म्हणाले, शरद पवार म्हणाले, काँग्रेस करा. ही तर माझी मागणी आहे की करा, म्हणजे कळेल तुम्हाला की किती संख्या जे ओबीसीची आहे, मागासवर्गीयांची, इतरांची, कळेल तरी.
आता एक कायदेतज्ञांचा
आता काही लोक जे आहेत जे अगोदरच काही बलदंड झालेले आहेत, त्यांचा जो जोर दिसतो आहे, कारण त्यांच्याकडे सर्व साधन सामुग्री आहे, सगळे गोरगरीब लोक हजारो गाड्या घेऊन पायी यात्रेत सामील झाले होते, पाठीमागे गाड्या होत्या, पुढे चालले होते, गोरगरीब आहेत
आता हा जो सगळा लढा तुम्ही लढताय, तुम्हाला ओबीसीतनं पण मोठा पाठिंबा ओबीसी प्रवर्गातून मिळतोय आणि तुमच्या मागे तुमच्या मागे एक शक्ती उभी राहते, शक्ती उभी राहते.
असं म्हणताय, मला आनंद वाटतो. तुम्ही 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 बोलला, मला आनंद वाटतो.
पण माझा फक्त एक तुम्हाला प्रश्न असा आहे की कायदेतज्ञ असं म्हणतायत की या निर्णयातनं काहीही मराठ्यांच्या हाती पडत नाही आहे.
बस बस.
पूर्वी जी परिस्थिती होती दोन हजार
हा जो आहे सगळे सोयऱ्याचा, हा तर याच्यामध्ये जे आहे माझ्याकडे असं आहे की दोन तीन असं, एक तर आमच्या ज्या आरोग्यमंत्री होत्या विमलताई मुंदडा,
हम्म. हम्म.
त्या अनुसूचित जातीच्या होत्या, त्यांनी मारवाडी समाजातील एका इसमांबरोबर लग्न केलं.
हम्म.
नंतर त्या राखीव मतदारसंघ होता तो केज, तिथून त्या निवडणूक लढवत होत्या, निवडून येत मंत्री झाल्या, त्या वारल्या.
हम्म. हम्म.
त्याच्या मुलाने जे आहे आईची माझी जात मला लावण्यात यावी आणि मी मला राखीव जागेवर लढण्याची परवानगी द्यावी, बरोबर, असा मुद्दा मांडला.
अक्षय भूमिका. हम्म. हम्म.
परत आणि त्याच्यासाठी न्यायालयाने लढाई झाली आणि न्यायालयाने नाही म्हणून सांगितलं.
हम्म.
आईची जात तुम्हाला दाखवा, वडिलांची जात तुम्हाला लावायला. तर या सगळ्या गोष्टीच्या अशा अनेक ज्या आहेत काय आमच्याकडे ज्या गोष्टी आहेत की म्हणजे एक जगन्नाथ खोले विरुद्ध बाबासाहेब चव्हाण हायकोर्ट, त्याच्यामध्ये हायकोर्टाचा एक निर्णय आहे की एकाच कुणबी नोंदीवरून इतर इतर सगळ्यांना दाखला देणे हे चूक होईल असा निष्कर्ष हायकोर्टाने काढला.
हम्म. हम्म.
ते आहेत आता आमचे लोक काम करतात.
एक आता सगळ्यात महत्त्वाचा मुद्दा, अखेरचाच प्रश्न आहे हा, की या सगळ्यातनं मराठा समाजाच्या हाती काही मिळालेलं नाही असं तुमची भूमिका आहे, सरकारही म्हणतंय.
नाही, त्यांची त्यांच्या हातात काय पडलं नाही, पण त्यांनी ओबीसीचं मात्र नुकसान केलं. माझं दुःख तिथे आहे की तुम कुणबी म्हणून तुम्ही ओबीसीत घेतला आलात, त्याच्यामुळे तुमचं तर नुकसान झालं, पण आमचं वाटोळच झालं, आम्ही तर बाहेरच पडलो, आमच्या हातात तर काहीच राहिलं नाही.
पण कायद्याच्या कसोटीवर हा मुद्दा टिकणार नाही असं कायदे तज्ञांचंही मत आहे. पुढच्या काळात तो मुद्दा तसा गोरखसपणे लावून धरला तर कदाचित तो टिकणारही नाही. या अगोदर सुद्धा दोन वेळा मराठ्यांना आरक्षण जे दिलं गेलं होतं तेही टिकलं नव्हतं. जर कायद्यात पितृसत्ताक पद्धतीविषयी दोन हजार एक सालीच उल्लेख आहे,
तो तर प्रश्नच येत नाही. ते तर ते तर आहेच, पण ते पण सगळे सोय सगळे म्हणजे काय, वडिलांचे जे आहेत ते भाऊ वगैरे, सोयरे म्हणजे काय
हम्म. विवाह नात्यातून.
झाल्यानंतर तो तर प्रश्नच येत नाही त्याला.
हम्म.
तो सगळा प्रश्न असा आहे की म्हणून हे सगळ्या गोष्टी ओळखून काय सगळे सोयरे तर पुढचा भाग, पण कुणबी जे आहेत भरती बॅकडोर एंट्री जी आहेत ओबीसीमध्ये करण्यात आलेली आहे, त्याला आमचा विरोध आहे. सरकारने जे आमच्या ओबीसी आरक्षणाचं वाटोळं केलं असं आमचा समज झालेला आहे.
एक शेवटचा प्रश्न, यातनं तुम्हाला काय तोडगा वाटतो? छगन भुजबळांना यातनं काय तोडगा वाटतो?
तुम्ही मराठा समाजाचं वेगळं आरक्षणाचं जे करा ना, तुम्ही काय ठराविक घेता ते करा ना, मग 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 नाही टिकत ना.
पण ते टिकत नाही, पन्नास टक्क्यांची मर्यादा वाढ.
मग हे तीन जे न्यायमूर्ती जे कशाला बसवलेत, त्यांना सुप्रीम कोर्टाच्या न्यायाधीशा प्रमुख न्याय न्यायाधीश आहेत त्याच्यापेक्षा डबल पगार कशाला देत आहे, रद्द करा. तो आयोग जो आहे त्याचं हे सर्वेक्षण जे आहे हे कशाला करताय? काही कारण उरलंच नाही ना. सगळेच मराठा जर आलेले आहेत ओबीसीमध्ये तर मग तो उपद्व्याप फक्त आयवॉश की नाही नाही आम्ही त्यांना वेगळं आरक्षण देतो, त्यांना वेगळं आरक्षण. अहो मराठा शिल्लकच राहिले नाहीत ना आता. आता एक नारायणराव राणे सारखे म्हणतात की नाही, हा असे किती लोक राहिले, बाकी तर सगळं घेऊन टाकले तुम्ही.
असे मग हातावर मोजण्याइतपत लोक जे आहेत की ते म्हणतात की नाही, आम्ही मराठा आहोत, आम्हाला वेगळं आरक्षण पाहिजे. हां, पण असे किती लोक आहेत मला सांगा, हे सगळे अशा पद्धतीने करतात. मग असं जर असेल तर मग आता काय त्याचा उपयोग तरी काय, मग कशासाठी करता? फक्त आम्हाला सांगायला की मग तुम्हाला धक्का लावत नाही, हा वेगळं आरक्षण आम्ही देतो आहोत. आणि इकडे तर धक्का नाही, धक्का लांब धक्काबुक्की करून आम्हाला बाहेर काढलं आहे, जवळजवळ फेकून दिलेलं आहे.
हे होते छगन भुजबळ. आपल्या बंडखोर स्वभावामुळे ते यापूर्वी सुद्धा राजकारणात कायम चर्चेत राहिलेले आहेत. मग ते नव्वदचं दशक असेल, त्यातली त्यांची भूमिका असेल, शिवसेनेला अंगावर घेण्याची त्यांनी केलेली एक मोठी राजकीय, त्यावेळेला असं बोललं गेलं होतं की छगन भुजबळ हे राजकीय आत्महत्या करतायत, तरी सुद्धा भुजबळांनी ती भूमिका रेटून नेली आणि आजपर्यंत त्यांचं हे राजकारण आणलेलं आहे. या मुद्द्यावर सुद्धा त्यांचे सरकारशी मतभेद आहेत, पक्षाशी मतभेद आहेत, मात्र प्रसंगी वेळ पडल्यास सरकारमधून बाहेर पडायला सुद्धा आपण कमी करणार नाही अशा स्वरूपाची भूमिका ते मांडतायत. पुढच्या लढ्यात कशा पद्धतीनं भुजबळांची वाटचाल असेल आणि सरकार यावर कसा प्रतिसाद देतोय, या सगळ्या गोष्टी या आरक्षणाच्या लढाईत अतिशय महत्त्वाच्या ठरणार आहेत. धन्यवाद.
देश विदेशातील प्रत्येक घडामोडींचे लाईव्ह अपडेट मिळवण्यासाठी आता साम टीव्हीच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.